नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आतुरतेने वाट पाहत असलेल्या पावसाविषयी एक मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. सध्या राज्यात अनेक ठिकाणी पावसाने ओढ दिलेली आहे. यामुळे अजूनही काही ठिकाणच्या पेरण्या रखडल्या आहेत. दिवसभर सोसाट्याचा वारा आणि ऊन यामुळे जीव हैराण झाला आहे. पण आता चिंता सोडा, कारण आता लवकरच हवामानामध्ये मोठे बदल होताना दिसत आहेत. कारण सध्या राजस्थान आणि परिसरात तयार झालेले शक्तिशाली चक्राकार वारे आणि तेथून थेट आपल्या दक्षिणेकडे सरकलेली एक ट्रफ रेषा याचाच परिणाम म्हणून राज्याच्या उत्तर भागात मोठ्या प्रमाणात सध्या बाष्प जमा होत आहे आणि त्यांच्या साथीला झारखंड आणि पश्चिम बंगालजवळ तयार होत असलेले कमी दाबाचे क्षेत्र या दोन्हीचा एकत्रित प्रभावामुळे राज्यात ढगांची दाटी वाढताना दिसून येत आहे. यामुळे सध्या दुपारनंतर आणि रात्रीला स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन तुरळक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळतील. पण पुढील 2 ते 3 दिवसानंतर म्हणजे 25 जूनपासून राज्यात सर्वत्र पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होणार असल्याची माहिती आज प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.